आता मी प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आहे. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत. काय सांगाल, पुणे महानगरपालिकेची आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. तुमच्या मनातला आवडीचा उमेदवार कोण आहे?
Mister Lalit Tinde.
का बरं ललित टिंडेच?
Sir, everybody, I'm really asking about that person. He's a very heartly person. He's a very heartly and he's giving a needful persons chances actually. Because why, sir? Me market यार्डमध्ये राहत होतो. मी खूप काही व्यवसाय केले किंवा काही केलं. अक्षरशः माझ्यावरती प्लास्टिक गोळा करण्याची वेळ आली होती सर. पण मी एकदा असाच त्या बाटल्या घेऊन बसलेला असताना माझ्या जवळ आले, मला माझ्याशी बोलले, माझं शिक्षण विचारलं.
कोण आले तुमच्या जवळ? कोण आलं?
मिस्टर Lalit Tinde.
Lalit Tinde.
स्वतः आले पर्सनली गाडीतनं उतरून. माझं शिक्षण also, I am a double graduate, sir. I am a working in a hotel manager. I am working in a technical electronics actually. पण at presently I am the beggar that time. Last six months he is giving a chance to make a my own business. आणि आज मला थोडेफार मिळतात, पण मी हॅपी आहे. मला रोजगार चालू झाला, त्याच्यामुळे मी हॅपी आहे त्यांच्याविषयी.
काय सांगाल, येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही ललित भाऊ टिंडेंना कशा प्रकारच्या शुभेच्छा देणार?
They they will won. Obviously they will won. We are challenge to everybody.